नमस्कार मंडळी, कसे आहात? रामकृष्ण हरी. साठवणीचे कांदे घेतलेले होते, ते आज मी साफ केले. हे बघा, छान मोड आलेत, त्यांना लावून घेऊया आपण. या तुम्ही पण लावायला माझ्याबरोबर. हे बघा, इथे लावून घेते. भाजीला होईल ना, मोठे झाले की भाजी करायची. हे बघा, असे होल मारायचे जरा जरा, माती सैलच आहे, त्याच्यामध्ये लावूया. हे बघा, खड्डे मारून पुरे केले, तर लावायला घेते. तुम्ही असे साफ केल्यावर टाकून देऊ नका, असे कुठेतरी कुंडीत वगैरे लावा. त्या पातीची भाजी चांगली लागते. तुम्ही पण लावून बघा ना करून बघा. हे बघा, लावते. त्यांना थोडेच आले, पण ते आता मातीमध्ये गेल्यानंतर अंग मस्त येतील मोठे. ह्याला मोठे आले बघा. हे बघा, ह्याला पण मोठा आलाय मोर. हे बघा, ह्याला छोटा आला, छोटा ह्याला छोटा आलाय. ह्याला दोन आले. हे बघा, ह्याला पण दोन आले मोर. हे बघा, असे लावायचे आहेत. हे बघा, लावून झाले. आता माती लावते त्यांना, भरणी घेते त्याला. हे जोरदार होतील.